पुण्यापासून अगदी 64 किलोमीटर असलेला आणि अद्भुत अशा निसर्गाने नटलेला किल्ले लोहगड. लोणावळ्याच्या मळवली या गावातून या किल्ल्यावर जाण्यासाठी मार्ग आहे. सकाळी 9 वाजता मी आणि माझा मित्र निघालो लोहगडासाठी. आमची खूप दिवसांपासून लोहगडवर जाण्याची इच्छा होती आणि ती आज पूर्ण होणार होती. जर तुम्ही प्रायव्हेट कार किंवा बाईकने लोहगडावर येणार असाल तर गुगल मॅप तुम्हाला अचूक पद्धतीने मदत करते. लोणावळ्यापासून लोहगड हे अगदी 12 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही जर पब्लिक ट्रान्सपोर्टने येणार असाल तर लोणावळ्यापर्यंत बस आहे आणि तिथून पुढे रिक्षाची सोय देखील आहे, पण रिक्षाला पर हेड खूप चार्ज घेतात. तुम्ही PMT किंवा बसचा न वापर करता ट्रेनने मळवली स्टेशनला उतरू शकता. तिथून लोहगड अगदी 6 किलोमीटरवर आहे. त्यातला 4 किलोमीटर मार्ग म्हणजे घाट मार्ग आणि राहिलेला 2 किलोमीटर म्हणजे रोड मार्ग. आई एकविरा देवीच्या कमानीच्या अपोजिट साईडला लोहगडावर जाण्यासाठी मार्ग आहे. हा रोड थेट आपल्याला गडाच्या पायथ्यापर्यंत नेतो. तिथून थोडे पुढे आल्यावर कच्चा मार्ग सुरू होतो. तिथे ब्रिजचं कन्स्ट्रक्शन देखील सुरू होते. आता आम्ही येऊन पोहोचलोय मळवली स्टेशनला. गेट ओपन झालं आणि आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. लोहगडाच्या अगदी 6 किलोमीटरच्या अंतरावर आम्ही येऊन पोहोचलेलो होतो.
तिथून थोडेसे पुढे आल्यावर आम्हाला एक गाव लागले. त्या गावाच्या वेशीच्या पलीकडे एक गड दिसला. आम्हाला वाटलं तो गड म्हणजे लोहगड, पण असे नसून तो गड विसापूर होता. लोहगड आणि विसापूर एकदम समोरासमोरच आहेत. आपण विसापूरला पावसाळ्यात एक्सप्लोअर करणार आहोत. विसापूरच्या साईडच्या रोडने आम्ही निघालो लोहगडाकडे. जेव्हा महाराजांनी सुरत लुटले होते तेव्हा ते सारे धन लूट त्यांनी लोहगडावर ठेवले होते. त्यालाच लक्ष्मी कोठार असे म्हणतात. फायनली आम्ही येऊन पोहोचलोय लोहगडाच्या पायथ्याशी. इथूनच आपला मुख्य ट्रेक सुरू होणार होता. चला तर मित्रांनो, एक्सप्लोअर करूयात लोहगड. इथे आम्ही आमची बाईक पार्क करून ट्रेकिंगला सुरुवात केली. लोहगड हा किल्ला तिन्ही मावळ्यातील सर्वात महत्त्वपूर्ण किल्ल्यात गणला जातो. इथे काही स्कूलच्या ट्रिप देखील आलेल्या होत्या. तुम्ही ऐकलंच असेल त्या मुलांमध्ये कोणती गेम सुरू होती. सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, पण जिथे गरज आहे तिथेच. लोह हा सर्वात कठीण धातू असल्यामुळे किल्ल्याच्या अभेद्यता दर्शवण्यासाठी किल्ल्याच्या नावासमोर लोह हे विशेषण जोडलेले असावे.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव प्रज्वल नेवसे. स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहे लोणावळ्याच्या जवळ असलेल्या लोहगडावर. लोहगड काय आहे, लोहगडचा इतिहास काय आहे, चला तर मग जाणून घेऊया. तर गाईज, आम्ही आता थोडंसं वर आलोय, तरी आम्हाला थोडा दम लागलाय. पण त्या काळात आपले मावळे सरदार कसे गड चढत असतील.
गडावर जाण्यासाठी तिकीट देखील आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक असाल तर तुम्हाला पर हेड 25 रुपये फी आहे आणि आउट ऑफ इंडियाच्या लोकांना पर हेड 300 रुपये फी आहे.
आकर्षक अशा ह्या पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसतो गडाचा पहिला दरवाजा, म्हणजेच गणेश दरवाजा. गडाच्या पायऱ्या एकदम झिगझॅग पद्धतीने बांधले गेले आहेत. गडावर आजही शिवकालीन तोफा पाहायला मिळतात. वरती आल्यावर खालच्या गावातले दृश्य एकदम सुंदर पद्धतीने दिसते. महाराजांच्या काळात जे मोगलांसोबत तह झालेले होते त्यात लोहगड देखील होता. नंतर हा गड परत महाराजांनी आपल्या स्वराज्यात सामील करून घेतला. यामध्ये शिकण्यासारखं देखील आहे. जेव्हा गरज असेल तेव्हा दोन पाऊल मागे सरकणे देखील गरजेचे आहे. आणि जेव्हा दोन पाऊल मागे सरकून जी उडी बसते ते कधीही चांगली. लोहगडचे हे अतिशय सुंदर बुरुज पाहून मन अगदी तृप्त झाले. त्या काळात असे सुंदर बुरुज कसे बांधले असावे असे सातत्याने मनात विचार येत होते. येथे जागोजागी धान्याचे कोठार देखील आहेत. सध्या या धान्याच्या कोठारामध्ये पाणी साचलेले आहे.
इसवी सन 1491 मध्ये मलिक अहमदने हा गड निजामशाहीत आणला. त्यानंतर बरेच वर्ष हा गड निजामशाहीकडे होता. त्यानंतर 1636 मध्ये हा गड आदिलशाहीत आला आणि त्यानंतर 1648 मध्ये आपल्या महाराजांनी हा गड जिंकून आपल्या स्वराज्यात आणला.
छत्रपती शिवरायांनी 1664 साली पहिल्यांदा सुरतवर छापा टाकला. सुरतच्या लुटीमध्ये जो खजिना मिळाला होता तो राजगड किल्ल्यावर जात असताना नेताजी पालकर यांच्या आधिपत्याखाली लोहगडाच्या एका कोठाऱ्यामध्ये ठेवण्यात आला. पुढे याच कोठाऱ्याला लक्ष्मी कोठी अशा नावाने ओळखले जाऊ लागले. लोहगड किल्ल्याच्या शेवटच्या टोकावर विंचवाच्या आकाराचा एक कडा पाहायला मिळतो. हाच तो लोहगडावरील विंचू कडा. गडावर जागोजागी अनेक पाण्याच्या टाक्या आहेत. लहानपणापासून वाटत होते की एरोप्लेन किंवा हेलिकॉप्टरमधून जमिनीवरचे दृश्य किती सुंदर दिसत असेल, पण आपल्या महाराजांचे गडकिल्ले अनुभवण्यात व सैर करण्यात जे सुख आहे ते कोणत्याच इतर गोष्टीमध्ये नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून मला नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो.